नमस्कार, MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अशीच राजकीय माहिती मी आपल्याला देत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा निवडणूक निकाल 2024 पाहणार आहोत. या निवडणूक निकालामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा विजय झाला होता व त्यांना या निवडणुकीमध्ये एकूण मतदान किती झाले होते, त्याचबरोबर त्यांना एकूण किती मतांचे मताधिक्य होते याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा निवडणूक निकाल 2024मध्ये देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडणूक लढवत होते व त्यांना एकूण 1,29,401 एवढे मतदान या निवडणुकीमध्ये झाले होते. त्याचबरोबर त्यांचे प्रमुख विरोधक या निवडणुकीमध्ये होते प्रफुल्ल गुडधे, हे काँग्रेस या पक्षाकडून निवडणूक लढवत होते व यांना या निवडणुकीमध्ये एकूण 89,691 एवढे मतदान झाले होते. त्याचबरोबर नोटा यासाठी एकूण 1882 एवढे मतदान झाले होते. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा निवडणूक निकाल 2024मध्ये एकूण 39,710 मतांनी देवेंद्र फडणवीस हे विजयी झाले होते. या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना एकूण 56.8% एवढे मतदान झाले होते. त्याचबरोबर प्रफुल्ल गुडधे यांना एकूण 39.4% एवढे मतदान झाले होते. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा निवडणूक निकाल 2024 या निवडणुकीसह देवेंद्र फडणवीस हे सलग सहाव्यांदा आमदार म्हणून निवडून आले होते. त्याचबरोबर 5 डिसेंबर 2024 रोजी त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा निवडणूक निकाल 2024 पाहिलेला आहे. या निवडणूक निकालासंदर्भामध्ये तुमचं मत काय आहे हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.